तुमचं नाव काय?
मी श्रीधर बोलनाजी खंडागळे, राहणार कुमशेत फाटा, तालुका जुन्नर.
हां हां. मला सांगा, तुम्ही किती एकरामध्ये ही शेवंती केलेली आहे?
आत्ता सध्या आपलं हे एका एकरमध्ये शेवंतीचं लागवड केलेली आहे आपण.
हां हां. साधारणतः कशा प्रकारे तुम्ही नियोजन केलं, रोपं कशी आणली, काय कशी?
रोपं आपल्याला इथे निमदरी गाव म्हणून आहे, तिथे नर्सरीमध्ये हे रोपं मिळतात.
हं, हं, हं,
त्याचं नियोजन आपल्याला उन्हाळ्यामध्येच करावं लागतं.
हं,
उन्हाळ्यामध्ये लागवड केलेली ही एप्रिलमध्ये.
हं. किती खर्च आला एकरी तुम्हाला रोपांना?
एकरी खर्च म्हणजे यंदा मेमध्ये पाऊस चालू झाल्यामुळं त्याचं वातावरण वगैरे बिघडलं आणि रोगाचा प्रादुर्भाव जास्त वाढला, त्यामुळं खर्च जेवढा व्हायचा त्याच्यापेक्षा एक 20 ते 25% जास्त झाला यावर्षी.
हां. मग साधारणतः किती खर्च आला तुम्हाला एकराला?
आता एकरी तसं जर बघायला गेलं तर एक लाखभर रुपये तर होतोच, लाखभर सव्वा लाख रुपये.
आणि आता तुम्हाला अपेक्षित उत्पन्न तुम्हाला किती आहे आता?
अपेक्षित उत्पन्न किमान आपलं भांडवल निघून त्यावरती 30-40% जरी मिळालं तरी त्यातून हे, कारण यावेळेस ते पूर्ण पोषक वातावरण नाही आहे तसं.
हं, हं,
आणि मार्केटमध्ये पण भरपूर गोंधळ चालू आहे. मुंबईमध्ये पाऊस भरपूर आहे. आपला सगळा माल मार्केटला, मुंबईच्या मार्केटला जातो.
हं.
तिकडे सध्या खूपच गोंधळ चालू आहे, आंदोलन, पावसाचं हे, त्यामुळं पाहिजे तसं मार्केट होत नाही.
प्लास्टिक फुलावरती बंदी घातली गेली, याचा काय फायदा भेटला?
फायदा नक्कीच शेतकऱ्यांना झालेलाच आहे. कारण कसं आहे, आपलं जर प्लॅस्टिक बंदी जर नाही केली तर आपल्या या फुलांना हेच नाही मिळणार. आणि कसं होतं, नैसर्गिक शेवटी ते नैसर्गिकच असतं प्लॅस्टिकचं ह्याच्यापेक्षा.
हं, हं. एकंदरीत तुम्हाला मजुरी किती जाते हे सगळं जाऊन, तुम्हाला सगळं भांडवल, खते, औषधे, मजूर जाऊन तुम्हाला ह्या वर्षी या शेवंती पिकामध्ये किती उत्पन्न भेट अपेक्षित आहे?
तर मजुरीचं जर म्हणाल तर आता सध्या एवढं कॉम्पिटिशन आहे, वेगवेगळ्या प्रकारचे माल असतात, त्यानुसार ती मजुरी ठरली जाते.
हं, हं.
आता आपल्या शेतामध्ये हे फुलं तोडणीचं काम चालू आहे, तर तोडणीला वेगळा रोज असतो किंवा दुसरे जे काही अजून काही कामं असतात त्या कामांवरून ठरलं जातं.
हं, हं. हं, हं.
आणि शेवटी अवेलेबिलिटी ऑफ म्हणजे हे जे लेबर असतात त्यांच्या अवेलेबिलिटीवरती पण बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात, किंवा आपण त्यांना कुठून आणतो, कुठं अवेलेबल होतात ते, त्यावरती ते डिपेंड असतात.
आता साधारण तुम्ही किती एकर शेवंती लावली?
आत्ता ही 1 एकर शेवंती आहे आपली.
हां, हां. आणि मग ह्या सर्व शेवंती पिकातून तुम्हाला किती उत्पन्न भेटू शकतं शेवटपर्यंत?
उत्पन्न म्हणजे आपलं सगळं भांडवल वगैरे निघून त्यावरती 40% ते 50% उत्पन्न निघायची शक्यता यंदा वाटते, कारण पूरक तसं वातावरण यंदा नाही आहे.
हं, हं.
दरवर्षी इथून मागं कसं बाजारभाव पण मिळत होते आणि पीक पण चांगलं होतं. वातावरण यावर्षी मे महिन्यापासून सलग पाऊस पडतोय, चौथा महिना आहे. पावसाचं वातावरण काही हे होत नाही आहे, कारण या पिकाला, फुल शेतीला पाऊस पाहिजे तसाच ऊन पण पाहिजे असतं.
हं, हं.
इतर पिकाच्या मानामध्ये फुलशेती कशी काय वाटते?
नक्कीच नक्कीच सरस ठरते फुलशेती, कारण फुलशेती हा एक असं शेतीचा हे पर्याय की त्यामध्ये आपण भरपूर काही शेतकरी जाणून घेऊ शकतो. झाडांना डेव्हलप कसं करावं लागतं किंवा दुसरे जे काही पिकं असतात त्यामध्ये कसं काही निवडकच गोष्टी असतात. तसं फुलशेतीमध्ये फुलांच्या या झाडाला खूप जपावं लागतं. आपण पर्सनली खूप कनेक्ट असतो शेताबद्दल, की आपलं झाड कसं डेव्हलप होतं, त्यातून उत्पन्न कसं तयार करता येईल आपल्याला, हे सगळं पाहता येतं. ते नवीन काही शिकण्यासाठी जर का काही शेतकरी उत्सुक असतील तर त्यांनी नक्कीच फुलशेती करावी.
तुम्ही किती वर्षाला तुम्ही फुलशेती करताय?
आत्ता हे माझं पहिलंच वर्ष आहे.
जरी पहिल्या वर्षी जरी असेल, पण तुमचा प्लॉट हा एक अतिशय सुंदर प्लॉट आहे.
आपलं म्हणजे फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये ना आपलं भरपूर शेती केलेली आहे आपण फुलशेती, तर शेवंती करण्याचं हे पहिलंच वर्ष आहे आपलं.
हां, हां. तरी पण या ठिकाणी हा प्लॉट खूप चांगल्या प्रकारे तुम्ही डेव्हलप केलेला आहे. तुम्ही अनेक शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांना संदेश असाच राहील की फुल शेतीकडे एक चांगला पर्याय म्हणून पाहावा सर्व शेतकऱ्यांनी आणि वातावरणाचा आणि भांडवलाचा योग जुळवून ही फुलशेती सक्सेस होऊ शकते.
हं,
आपलं संपूर्णतः आपण निसर्गावर अवलंबून जे काही आपली पिकं घेत असतो, म्हणजे पावसाच्या ह्याच्यावरती किंवा हे ते, त्यात फक्त थोडाफार आपल्याला ताकद लावावी लागते, नाही तर फुलशेती एक सक्सेस होते.
हं. आपल्या भागामध्ये पाणी भरपूर आहे, सगळ्या गोष्टी भरपूर आहेत. म्हणजे एकंदरीत हा हंगाम कुठला आपण निवडू शकतो फुलशेतीसाठी?
फुलांचं कसं आहे सर, हे वेगवेगळे टाईम पिरियड आहे त्यांचे.
हं, हं.
म्हणजे आता ही जी व्हरायटी आपण पाहतो ही भाग्यश्री व्हाईट म्हणून शेवंतीतली व्हरायटी आहे.
हां.
हिची लागवड आपण 1 एप्रिल ते 15 एप्रिलपर्यंत करू शकतो.
हां, हां.
म्हणजे तो पिरियड का निवडला जातो की तेव्हा त्याची डेव्हलपमेंट भरपूर व्यवस्थित होते आणि जर लेट केली तर त्याचे आपल्याला मग बाजारभाव, ज्या फुलायचा जो पिरियड आहे, जो गणपतीचा पिरियड आपण म्हणतो, आता गणपती बसतात वगैरे, तो पिरियड आपल्याला मिळत नाही. मग ते फुलशेती मग शेवटी त्या फुलाला त्या वेळेत जर आपण हे नाही केलं, हार्वेस्ट नाही केलं, तर मग त्याचं हेच नाही होत ना.
मग तर साधारणतः आता हे किती महिने चालणार तुमचं पीक हे?
आता आपण जर ह्याची कटिंग केली आणि याला भरपूर परत खतं, औषधं वगैरे हे ते चालू ठेवलं तर याची पुन्हा फूट होईल आणि पुन्हा आपण पाहिजे तेवढं 3-4 महिने अजून चालवू शकतो.
अजून 3-4 महिने चालू शकतो.
हो.
3-4 महिने चालू शकतो, म्हणजे डिसेंबर जानेवारीपर्यंत चालू शकतो. मग त्यानंतर काढून मग परत पुन्हा दुसऱ्या लागवडीचं नियोजन करायचं.
म्हणजे परत तेच पीक घ्यायचं परत?
पिकावरती पीक घेता येऊ शकतं, पण कसं आहे, त्या प्रकारचं आपलं शेत पाहिजे आणि शेतीतल्या मातीचा कस पाहिजे किंवा आपले तसे नियोजन पाहिजे नाही का, खतांचं, शेणखतं झाली किंवा कोंबड खत किंवा इतर भरपूर काही खतं आहेत.
हम्म, हम्म.
कारण पिकावरती पीक त्या जोमाने येत नाही पहिल्या तर ते त्यासाठी मग ते खतांचं नियोजन तसं ठेवायला पाहिजे.
बरोबर. तरकारी पीक तुम्ही नाही करत आता?
नाही नाही.
म्हणजे प्रॉपर सगळी फक्त फुलशेती करताय.
फुल शेती.
मग आता अजून कुठल्या प्रकारे तुम्ही फुलं लावली आहेत? फक्त शेवंतीच?
नाही, आता सध्या आपली शेवंतीच आहे, बाकी नाही दुसरं.
आपण पाहिलं की शेवंती पिकामध्ये एक चांगल्या प्रकारे प्लॉट कसे बनवायचे, याचं योग्य नियोजन कसं करायचं, पाणी असेल, खत व्यवस्थापन असेल, मजुरी, त्याची लागवड असेल, या सगळ्या गोष्टी अतिशय काटेकोरपणे इथल्या एक तरुण शेतकऱ्यांनी केलेल्या आहे आणि एक आदर्श दाखवून दिला की शेवंती पिकामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊन <clears throat> आर्थिक भरभराटी होऊ शकते. आणि प्लॉट देखील एक सुंदर प्लॉट आहे. या ठिकाणी देखील फुले तोडण्याचं काम चालू आहे. अतिशय सुंदर प्लॉट आहे. शेतकऱ्यांनी पाहण्याजोगा प्लॉट आहे हा. आपण या प्लॉटवरती यावं आणि हा प्लॉट बघून त्या शेतकऱ्यांचं मार्गदर्शन घेऊन फुलशेतीकडे वळावे हीच अपेक्षा. तुम्ही पाहत राहा प्रत्येक घटनेचा साक्षीदार JUNNAR DIARY.